नेवासा पोलिसांची कामगिरी: एसटी बसतील महिला चोरांना पकडले. एसटी बसांमध्ये प्रवास करणाऱ्या महिलांच्या पिशवीतील सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या महिलांच्या सक्रियतेचा थांबवला आहे. 8 जानेवारी रोजी मीरा मच्छिंद्र डेंगळे (वय 65, लोणी ता. राहता) यांच्या गळ्यातील 42,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली होती. याप्रकरणी मीरा डेंगळे यांनी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि पोलिसांनी तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने संशयित महिला चोरांचा मागोवा घेतला. नेवासा ते श्रीरामपूर बस स्थानकांपर्यंतच्या सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केल्यानंतर पोलिसांनी संशयित महिलांची ओळख पटवली. त्या महिलांना नेवासा बस स्थानकातील चोरीच्या प्रकरणी विचारल्यावर त्यांनी सुरुवातीला नकार दिला, पण पोलिसांनी खाक्या दाखवल्यानंतर त्यांनी चोरी कबूल केली आणि चोरलेले सोन्याचे दागिने परत केले. संशयित आरोपींमध्ये कांताबाई कमल लोंढे व सरस्वती दत्तू खंडारे यांचा समावेश आहे. दोन्ही श्रीरामपूर येथील रहिवासी आहेत. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले असून, यापूर्वीच्या चोरीच्या घटनांशी त्यांचा संबंध आहे का याचा तपास सुरू आहे.